समूहातर्फे गणेशोत्सवामध्ये बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलिसांसाठी राज्यभर तंदुरुस्त बंदोबस्त हा उपक्रम राबवला जातोय. याची सुरुवात आज कोल्हापुरातून पोलिसांना पौष्टिक आहार वितरणाच्या कार्यक्रमातून झाली. गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या उपक्रमासाठी कायमस्वरूपी ठेव ठेवून त्याच्या व्याजातून असे उपक्रम राबवायला हवेत असं सतेज पाटील यांनी यावेळी म्हटलंय. गणेशोत्सवावेळी बंदोबस्तासाठी सज्ज असलेल्या पोलिसांसाठी सकाळतर्फे तंदुरुस्त बंदोबस्त हा उपक्रम राबवला जातोय. यंदा याची सुरुवात कोल्हापुरातून झाली. सतेज पाटील फाउंडेशन या उपक्रमाचे सहसंयोजक असून गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक रितेश कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज कुमार शर्मा, सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक श्रीराम पवार, निवासी संपादक मनोज साळुंखे यावेळी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी या उपक्रमाचं यावेळी कौतुक केलं.
ते शहरामध्ये सुद्धा पोलीसची जो हेल्थ प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या डाएटची प्रॉब्लेम्स आहेत, ड्युटी आवर्सची प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यावर आपण एक मोठा पॉझिटिव्ह परिणाम पाहू शकतो जर आपण हे मोहीम राबवला.
आपण असं काहीतरी सिम्बॉलिकली करूया, हे असं अजिबात कुणाचा दावा नाही की एक दिवसाच्या अशा उपक्रमामुळे पोलिसांचं आरोग्य पूर्णपणे सुधारेल किंवा पोलिसांना रोज व्यवस्थित काहीतरी योग्य पद्धतीचे न्यूट्रिशन व्हॅल्यू असलेला आहार मिळेल. मुद्दा इतकाच आहे की या निमित्तानं समाजानं पोलीस आपल्यासाठी आहे आणि आपण एक सिम्बॉलिकली काहीतरी पोलिसांना दिलं पाहिजे, आपण काहीतरी देणं लागतो, ही भावना रुजवावी.
पोलिसांविषयी आस्थेची भूमिका घेणारा तंदुरुस्त बंदोबस्त हा उपक्रम असल्याचं सतेज पाटील यांनी म्हटलंय. या उपक्रमाबद्दल राज्य सरकारच्या वतीनं त्यांनी सकाळचे आभारही मानले.
दैनिक सकाळचं मनापासून अभिनंदन करताना आणखीन एक विनंती पवार साहेब करतो की मी या ठिकाणी सतेज पाटील फाउंडेशन असेल, डी वाय पाटील ट्रस्ट असेल, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हे दुसरं वर्ष आहे, ह्याचं पंचवीसावं वर्ष देखील साजरा करण्याचा योग आपल्याला आला पाहिजे. दरवर्षी हा उपक्रम आपण राबवा.
सकाळतर्फे तंदुरुस्त बंदोबस्त या उपक्रमांतर्गत त्रिशक्ती मिक्स पौष्टिक आहाराचं वाटप केलं जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी विविध संस्था, संघटना, गणेश मंडळ यांनाही आमंत्रित करण्यात आलंय. साम टीव्ही, कोल्हापूर. गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षित असणाऱ्या मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचं आत्मचरित्र playing it my way my ऑटोबायोग्राफीचं.